आहे, खतरनाक. आणि मी कोल्हापुरात आहे. बाहेर बघा, कडकडीत ऊन पडले, कडकडीत. हे बघा, कडकडीत ऊन पडले. वाटेत थांबलो इथं आणि मी घेतलंय माझ्यासाठी एक ग्लास ताक. आहा. जबरदस्त आहे. आणि ताकाची मजा कडक उन्हाळ्यातच येते, बरोबर ना? ऊन पण एवढं आहे, असेल 38 डिग्रीच्या आसपास, पण फील देते 40-42चं. आणि मी इथं तर थांबलोय ना, नक्कीच मी दोन ग्लास तरी ताक पिणारच आहे. ताकाचे फायदे मला आता ऐकण्यात आहेत, असं सायंटिफिकली मला प्रूव्ह नाही आहे ते, की ताक पिल्यामुळे पोटात थंड राहते, ताक पिल्यामुळे पित्त कंट्रोलमध्ये राहते, ताक पिल्याने बरं वाटतं खरोखर. मग थम्सअप, लिमका, मिरिंडा, फंटा हे सगळं पिण्यापेक्षा ताक पिणे कधीही चांगलं. तुम्हाला ताकाचे फायदे काय माहिती जरा सांगा बघूया. तू आणि पिणार आहेस ताक? आणि घे ना जरा, मीठ टाकायला सांग थोडंसं. जॅगवारचं मशीन लेथ मशीनवर काम करण्यासाठी दिलं आहे. एक अल्टो घेतली. ही अल्टो बघा, ही हे बघा, ही अल्टो चालू आहे, पण आता दोन गाड्या तर एक माणूस चालवत नेऊ शकत नाही, परत पेट्रोललाही खर्च येणार. मग मी म्हटलं चला क्रेनच्या मागच लावूया, घेऊन जाऊया. 2006ची गाडी आहे ती आणि रिपासिंग झालेलं आहे 2029पर्यंत. AC वगैरे सगळं चालू आहे. थोडंसं बॅक कॉम्प्रेशन आहे, ते का आपण करू आपल्या वर्कशॉपला. पण अल्टो लॉर्ड आहे गाड्यांची, लॉर्ड अल्टो म्हणतात त्याला. कसं चालवा, किती चालवा, चढ असू देत, उतार असू देत. फोन आला भाई, मला जायला लागणार आता. फोन वाजतो म्हणजे काहीतरी जायला लागेल. चला भेटू परत वर्कशॉपला जाऊ.